Shirol नगरपालिका निवडणुकीत तिरंगी लढतीचं चित्र स्पष्ट झालं आहे. यादव गट प्रणित शिवशाहू आघाडी, राजर्षी शाहू विकास आघाडी आणि ताराराणी आघाडी यांच्यात तिरंगी लढत होत आहे. अपक्षांनी ही बाजी मारली असून सर्वच आघाड्यांकडून प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. यामध्ये शिरोळ तालुक्यातील नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नगराध्यक्षपदासाठी 4 उमेदवार रिंगणात असून 20 नगरसेवक पदांसाठी 70 उमेदवारांमध्ये ही लढत होत आहे. काँग्रेसचे गणपतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, अनिलराव यादव, पृथ्वीराव यादव प्रणीत शिवशाहू विकास आघाडी आहे. भाजप नेते माधवराव घाटगे, आमदार अशोकराव माने यांची भाजप प्रणीत ताराराणी आघाडी, तर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून निवडणुकीला सामोरे जात आहेत. ताराराणी आघाडीकडून सारिका माने, शिवशाहू आघाडीकडून योगिता कांबळे व राजर्षी शाहू विकास आघाडीकडून श्वेता काळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. माजी उपनगराध्यक्ष करुणा कांबळे या नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष राहिले आहेत. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील आणि पृथ्वीराव यादव हे नगरसेवक पदाच्या निवडणुकीत उतरले असून त्यांच्या लढतीकडे लक्ष लागलं आहे. या संपूर्ण राजकीय घडामोडींमध्ये महायुतीत पडलेली फूट शिवशाहू आघाडीला फायदेशीर ठरते की राजेंद्र पाटील यड्रावकर यांची खेळी यशस्वी होते का आमदार अशोकराव माने यांच्या लोकसंपर्काचा फायदा होतो हे पाहणं गरजेचं आहे.